महाराष्ट्राचा देश पातळीवर दूध उत्पादनात 6वा क्रमांक लागतो. राज्यात नुकतीच पशुसंवर्धन विभागातर्फे जनावरातील वंध्यत्व निवारण शिबिरं घेण्यात आली. या शिबिरांमधून राज्यातील एकूण प्रजननक्षम पशुधनाच्या 30% जास्त पशुधन प्रजननासाठी सक्षमच नसल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलंय. गाई म्हशीतील वंध्यत्वाचा परिणाम थेट राज्यातील दूध उत्पादनावर होऊ शकतो. त्यामुळं आपल्याला गाई म्हशीतील वंध्यत्वाची कारणं शोधून त्यावर उपाय करण्याची गरज आहे. गाई म्हशीतील वंध्यत्वाची कारणं आणि उपाय याविषयीचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून घेणार आहोत. नोव्हेंबर ते डिसेंबरमध्ये पशुसंवर्धन विभागानं राज्यात तब्बल 39,029 वंध्यत्व निवारण शिबिरं घेतली. या शिबिरातून वंध्यत्व असलेल्या व माजावर न येणाऱ्या गाई म्हशींची संख्या जवळपास 40 लाखाच्या घरात असल्याचं लक्षात आलं. उत्पादन क्षमतेचा विचार केला तर देशातील दूध उत्पादनात अग्रेसर असलेल्या इतर राज्यांच्या तुलनेत राज्यातील दुधाळ गाई म्हशींची उत्पादन क्षमताही कमी आहे. तसंच भाकड जनावरांची संख्या सुद्धा जास्त आहे. याशिवाय सध्या राज्यातील पैदासक्षम गाई म्हशींच्या तुलनेत फक्त 18% गाई आणि म्हशींमध्ये कृत्रिम रेतन केलं जातं. या आकडेवारीवरून असं लक्षात येतं की जनावरातील वंध्यत्वाकडे इतकं गांभीर्यानं पाहिलं जात नाही. जनावरं वरून जरी व्यवस्थित दिसत असली तरी काही जनावरं गाभण राहण्यासाठी सक्षम नसतात किंवा वांझ असतात. जनावरातील वंध्यत्व कसं ओळखायचं, वंध्यत्वाचे प्रकार आणि वंध्यत्वावर काय उपाय करायचे याविषयी महाराष्ट्र पशुसंवर्धन विभागानं दिलेली माहिती आपण पाहूयात. सर्वात पहिला पाहूयात वंध्यत्वाचे प्रकार नेमके काय आहेत ते. जनावरातील वंध्यत्वामध्ये कायमचं वंध्यत्व आणि तात्पुरतं वंध्यत्व असे दोन प्रकार आहेत. कायमच्या वंध्यत्वामध्ये जननेंद्रियातील दोषांमुळे जनावरं गाभण राहत नाही, तेव्हा त्याला कायमचा वांझपणा म्हणतात. हा उपचाराने बरा न होणारा वांझपणा असतो. तर तात्पुरत्या वंध्यत्वामध्ये जनावर माजावर न येणं, मुकामास दाखवणं, गर्भधारणा न झाल्यानं वारंवार उलटणं आणि गर्भधारणा होणं पण लगेचच गर्भपात होणं अशी लक्षणं दिसतात. आता वंध्यत्वाची कारणं आणि उपाय काय आहेत हे पाहूयात. वंध्यत्वाच्या कारणांपैकी सर्वात महत्त्वाचं कारण आहे जनावरांना संतुलित आणि पौष्टिक आहार न देणं. काही पशुपालक जनावरांना संतुलित आहार देत नाहीत. जनावरांना मिळेल तो चारा दिला जातो, त्या चाऱ्यातील पोषक घटक विचारात घेतले जात नाहीत. त्यामुळं जनावरांचं व्यवस्थित पोषण होत नाही आणि जनावरं वंध्यत्वाला बळी पडतात. त्यामुळं जनावरांच्या आहारामध्ये पिष्टमय पदार्थ, स्निग्ध पदार्थ तसंच प्रथिनांचा समावेश करावा. जनावरांना दररोज आहारातून 40 ते 50 ग्रॅम खनिज मिश्रण द्यावीत. यासोबतच वाळलेला आणि हिरवा चाराही योग्य प्रमाणात द्यावा. वेळेला जनावरांना स्वच्छ आणि पुरेसं पाणी द्यावं.
लाळ्या खुरकूत, क्षयरोग यासारख्या रोगामुळे दुभती जनावरं अशक्त बनतात. आजारपणात जनावरांच्या वजनात 10 ते 15% घट होते. त्यामुळं तात्पुरतं वंध्यत्व हे येऊ शकतो. याकरता वेळापत्रकानुसार लसीकरण करणं हा चांगला उपाय आहे. काही वेळा गाई म्हशी व्याल्यानंतर योग्य काळजी घेतली जात नाही. गोठ्यात स्वच्छता न ठेवणं, व्यालेल्या गाईला किंवा म्हशीला इतर जनावरांपासून वेगळं न ठेवणं या कारणांमुळे रोगकारक जंतू योनी मार्गाद्वारे गर्भाशयात सहज प्रवेश करतात. त्यामुळं गर्भाशयाचे सामान्य आजार होतात. याकरता गाई म्हशी विल्यानंतर त्यांना स्वच्छ जागी ठेवावं. गाई म्हशींचा पार्श्वभाग जंतुनाशकानं योग्य प्रकारे धुवावा. गर्भाशयात पशुवैद्यकाच्या सल्ल्यानं औषधं सोडून घेणं असे उपाय करावेत. ब्रुसेलॉसिस, ट्रायकोमोनियासिस यासारख्या रोगामुळे गाई म्हशीमध्ये गर्भपात होतो. याकरता गर्भपात झालेल्या जनावरांची तपासणी करून योग्य उपचार करावेत. याशिवाय मायांग बाहेर येणं, गर्भाशयाला पीळ पडणं, प्रसूती सुलभ न होणं, वार न पडणं यासारख्या कारणांमुळे तात्पुरतं किंवा कायमचं वंध्यत्व येतं. यासाठी पशुवैद्यकांच्या सल्ल्यानं औषधोपचार करावेत. माज न ओळखणे, माजाच्या योग्य वेळी कृत्रिम रेतन न करणं, चुकीच्या वेळेला कृत्रिम रेतन होणं या कारणांमुळे तात्पुरतं वंध्यत्व हे येऊ शकतो. वीर्य मात्रेची हाताळणी योग्य पद्धतीनं न करणं, कृत्रिम रेतन करण्याचं कौशल्य नसणं या सर्व कारणांमुळे सुद्धा जनावरांमध्ये वंध्यत्व हे येऊ शकतं. यासारख्या चुका टाळल्यास नक्कीच जनावरातील वंध्यत्वाला आळा बसेल. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी ॲग्रोवनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.